विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे कामगारांना दिवाळी बोनस व बक्षीस पगार अदा. माननीय आमदार प्रशांत मालक परिचारक यांच्या शुभहस्ते पंधरा ऑक्टोबर रोजी गळीत हंगामाचा शुभारंभ होणार. कार्यकारी संचालक संतोष डिग्रजे. विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट नंबर एक पिंपळनेर व युनिट नंबर दोन करकंब येथील अधिकारी व कर्मचारी यांना सन दोन हजार पंचवीस चे दिवाळी सणासाठी आठ पॉईंट तीन तीन टक्के प्रमाणे बोनस व पंधरा दिवसांचा बक्षीस पगार अदा करण्यात आला असल्याची माहिती संस्थापक चेअरमॅन माननीय आमदार बबनराव शिंदे यांनी दिली. अधिक माहिती देताना माननीय आमदार बबनराव शिंदे म्हणाले की कोणत्याही उद्योगाच्या प्रगतीमध्ये कामगार हा महत्त्वाचा घटक आहे. कारखान्याच्या प्रगतीमध्ये अधिकारी व कर्मचारी यांचा मोठा सहभाग असून कारखान्याचे व्यवस्थापनाने युनिट नंबर एक पिंपळनेर व युनिट नंबर दोन करकंब येथील अधिकारी व कर्मचारी यांना सन दोन हजार पंचवीसच्या दिवाळी सणासाठी आठ पॉईंट तीन तीन टक्के प्रमाणे बोनस देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार बोनसची रक्कम अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्यात आली असून कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी यांना पंधरा दिवसांचा पगार बक्षीस म्हणून अदा करण्यात आलाय. तसेच कारखान्याचे अधिकारी व कर्मचारी यांना सालाबाद प्रमाणे दिवाळी सणासाठी सभासद सवलत दराने साखर वाटप केली जाणार आहे. कारखान्यामार्फत कामगारांसाठी सातत्याने कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे कारखाना व व्यवस्थापन यांच्यामध्ये सलोख्याचा संबंध प्रस्थापित झाले आहेत. पुढील सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा ऊस गाळप हंगाम शासनाच्या धोरणानुसार सुरू होणार असून सन दोन हजार पंचवीस सव्वीस गळीत हंगामाचे ऊस गळतीचे उद्दिष्ट पूर्तीसाठी सभासद, अधिकारी, कर्मचारी, ऊस तोडणी मजूर व वाहन मालक यांनी सहकार्य करावं असं आवाहन संस्थापक चेअरमॅन माननीय आमदार बबनराव शिंदे यांनी केले आहे.
त्यांचे लाडके आमदार आदरणीय बबनदादा शिंदे, विधिमंडळातील दुसरे सहकारी संजय मामा शिंदे, तिसरे माझे सहकारी यशवंत माने, कार्यक्रमाला उपस्थित असणारे राजन पाटील, दीपक आबा साळुंखे, कल्याणराव काळे, वामनराव उबाळे, निरंजन भूमकर, सुहास पाटील, उमेश पाटील, आत्ताच ज्यांनी आमचं स्वागत केलं ते आपल्या भगिनी नगराध्यक्ष माळुंग श्रीपूरच्या चव्हाणताई, त्यांच्याबरोबर आलेले सगळे माझे सन्माननीय नगरसेवक, नगरसेविका, उमेश पाटील, रणजित शिंदे, अभिषेक आव्हाड, रमेश पाटील, अक्षय भांड, संजय पाटील, बंडूनाना ढवळे, अशोक लुणावत, शिवाजी पाटील. माझ्या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पत्रकार मित्र, सर्व विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे सभासद, शेतकरी बांधव, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सुरुवातीलाच शारदीय नवरात्राची सांगता होतीये आणि त्या निमित्तानं स्त्री शक्तीला वंदन करतो. उद्याच्या असलेल्या विजयादशमीच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देखील देतो. आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये यशाचं, समृद्धीचं, सुखाचं यशस्वी सीमोल्लंघन व्हावं असं आई जगदंबेच्या चरणी साकडं देखील घालतो. मित्रांनो, आज मला बबनदादांनी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाच्या निमित्तानं निमंत्रण दिलं होतं. अकरा वाजताची वेळ होती, पण मला उशीर झाला. त्याचं कारणच मुळात असं होतं की डिफेन्सचा एअरपोर्ट असल्यामुळं तिथून हे हेलिकॉप्टर उडायलाच त्यांनी जवळपास साडे अकराला परवानगी दिली. काही त्यांच्या अडचणी होत्या आणि त्याच्यामुळे यायला उशीर झाला. त्याबद्दल सुरुवातीला तुमच्या सगळ्यांच्या समोर दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर वडीलधाऱ्यांच्या शुभ हस्ते गळीत हंगाम सुरू करण्याचा काम बबनदादांनी आणि संचालक बोर्डांनी केलं. त्याचं कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालू असल्यामुळे त्यांनी सांगितलं की राजकीय लोकांनी मोळी टाकायची नाही. शेवटी आपण नियमाचं पालन करणारे कार्यकर्ते आहोत. ती आपली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेली परंपरा आहे आणि त्या परंपरेचा मान ठेवत कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही ह्याबद्दलची काळजी बबनदादा आणि आम्ही सगळ्यांनी घेतली आणि मोळी त्यांनी टाकली. आम्ही आपल्या बाजूला ते पाहत होतो आणि त्याच्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो. मित्रांनो, मधी राजू शेट्टी देखील म्हणालेले होते की अजून गळीत हंगाम कधी सुरू करायचा याबद्दलची बैठक एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांची झालेली नाहीये आणि अजित पवारांनी मग तेवीस तारीख कशी दिली. मी नंतर राजू शेट्टींना फोन केला आणि सांगितलं की राजू शेट्टीजी, आपण खासदार होता, आपण शेतकरी संघटनेचे नेते आहात, शेतकऱ्यांच्या करता आपण लढता, भांडता, आंदोलन करता, पण अनेक वर्ष ही परंपरा आहे. आता उद्या दसरा, उद्या दसऱ्याच्या निमित्तानं पण अनेकांनी मुहूर्त साधलेला आहे आणि मोळी टाकतात, कारखाना सुरू करत नाही. कारखाना एक तारखेला सुरू होणार, एकतीस तारखेला रात्रीच तोड बसणार आणि सकाळी ऊस आल्यानंतर रितसर कारखाना सुरू होणार. मग ते म्हणले की ठीक आहे, उद्या मी पण माझ्या माहितीप्रमाणे सकाळी कोपर कोपरगावचा कोळपेवाडी म्हणजे शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आशुतोष काळे त्याचे चेअरमन आहेत, तो सुरू करतोय, म्हणजे सुरुवात करून देतोय. आणि संध्याकाळी माझ्याच भागातला सोमेश्वर सहकारी साखर कारखाना त्या ठिकाणी आम्ही जाऊन सुरुवात करतोय. मित्रांनो, हे सतत चालत असतं. माझ्या आधी वेगवेगळ्या मान्यवरांची भाषणं झाली, त्याच्यामध्ये रणजित शिंदे यांनी प्रास्ताविक केलं,
Eleven.
रणजित ढवळे बोलले, त्याच्यानंतर संजय दादा पाटील बोलले आणि मग नंतर आपल्याला विठ्ठलराव दादांनी, आपल्या विठ्ठलराव दादा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बबन दादांनी मार्गदर्शन केलं. अनेक प्रश्न आहेत. मी देखील राजन मालक इथं बसलेले आहेत, बबन दादा इथं बसलेले आहेत. ज्यावेळेस ह्या दोघांनी सहकारी साखर कारखाने काढायचा निर्णय घेतला त्यावेळेस दोघांचे कारखाने साडेबाराशे टनाचे होते आणि त्यांना बँकेचं कर्ज पाहिजे होतं. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आम्हाला.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.